बापरे, कसलं ऊन लागतंय, लय ऊन लागायला लागले. बघा, मी गावाला आली आहे सोलापूरला. का आली आहे त्याचं कारण माझ्या मामाच्या मुलीचं लग्न आहे. लग्नासाठी आलो होतो आम्ही. दोन दिवस दोन दिवस आलो होतो. आता चाललोय आम्ही. इकडे बाहेर आलो होतो. एवढं ऊन लागायला लागले ना, लय ऊन लागायला लागले. आमच्या चिल्लर पार्टींना घेऊन चाललोय रानात पाहुणं सोडायला. बघा, लय उन्हानं हाल व्हायला लागले ते. हे बघा, आम्ही लग्नाला आलोय, मस्त बसलोय आम्ही आता इथं. खूप ऊन लागते, खूप खूप खूप. बघा गावाकडचं ऊन कसं आहे, लय. ही बघून असते तुम्हाला मी व्हिडिओ काढते. पाय भाजायला लागलेत, पाय चप्पलच घातली नाही. बघा कसे बसलेत. असं असतं गावाकडचं ऊन. बघा, थोडी पण हवा येत नाही. चला आता आपण जाऊया आपल्या घरात. आता मी चालले घरात. माझं पाय खूप भाजतायत, ऊन खूप पडले. आ पाय भाजायला लागले माझे. इथं बाकीची मंडळी बसल्यात भांडे घासत. हा बघा, इथे झोपल्यात बाकीचे. इथे पण काही जणी बसल्यात. मम्मी बसली इथे, फोनवर कॉलवर बोलते. हा माझ्या मामाचा मुलगा बसलाय. बघा, मी फिरते इथून तिथून तिकडून इकडून, नुसतं ह्या घरातून त्या घरात, त्या घरातून ह्या घरात. हे आमची मामी बघा चपात्या करते माझ्यासाठी मला घेऊन. इथं बघा माझा मामा कसा घोरत पडलाय. हम्म घोरतोय मामा. बघा कसं घोरतोय मामा. बघा कसं घोरतोय. चला बाहेर जाऊया, बाहेर बाहेरचं जरा वातावरण बघूया. सगळे बसल्यात बाहेर गप्पा मारत. राहुलला रिपोर्ट दाखवत होते, रिपोर्ट दाखवत होते ग राहुलला. त्यांना रिपोर्ट बघत होता राहुल.
चला की एक वाजले.
तर ती म्हणते थायरॉइड म्हणजे ही आलं म्हणते, सगळे तीच म्हणायला.
मग काय ते थोचलत म्हणाले. हॅलो.
बघा सगळे बसले तिथं बाहेर, सगळे मंडळी. परत मी घरात आले.
पाय भाजतायत, बिनचपलेच फिरते. Bye bye. ऊन किती लागतंय बघा, एवढं ऊन लागायला लागलंय. अंगावर घेतलंय मी, काय सांगू तुम्हाला. उन्हानं हाल व्हायला लागले ते. किती ऊन लागतं गावाकडे, एवढं ऊन आहे ना, लय ऊन जाणवतं.